इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं इथे येते जातील इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झकमार घर गंमत करून? नाही नाही, सांगतो तर ते सांगतो अचानक.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार, नीट जाग्यावर बस. लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तुला झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
तो काहीतरी म्हणल्याशिवाय
हा, तू नीट झक मारे का
अरे गावात राहायचं आपल्याला, गावात राहायचं, विरोध करू नको
अहो, पण काय म्हणलं?
झक मार तुला लाज कधी वाटत हराम करतो तू लय मोठ्या बरं
माझ्या मामाला लय विरोध करू नको माझ्या,
म्हणल्याशिवाय
झक मारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर मला
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळ नाही तर कोणा कधी गावात. तो काहीतरी म्हणल्याशिवाय.
मला दर्शन मला करू नको. अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला ही करील तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरी आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकले.
हो, बरोबर आहे. ए वाट्या मला बस रे, बस तू माझं होतं हो त्याला तू बोलू त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोतम थांब. का एकल्याने तो का बेकारी केली? अख्खा गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्श एवढं सगळं कोण करतो हरामखोर सानंद.